Hi friends, welcome to My Dvija. बाळाला पावडरचं दूध द्यायचं का? मी तर हॉस्पिटलमध्ये असतानाच डॉक्टरांनी बाळाचं पावडरचं दूध दिलं. ते डॉक्टर म्हणले तुमचं निपल मोठं आहे ना, तुमचं सीझर झालं आहे, अजून तुम्हाला दूधच आलं नाही आहे, म्हणून बाळाला तर formula milk द्यावंच लागेल. हे formula milk असतं काय? त्यापेक्षा मी गाईचं दूध देऊ का बाळाला? हो, किती प्रश्न आहेत नाही तुमच्या मनात. चला, या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहे की formula milk हे एक्झॅक्टली काय असतं आणि ते बाळाला कधी द्यायचं नाही आणि कधी द्यायचं. ठीक आहे, या प्रश्नाचे उत्तर आपण जाणून घेऊयात. formula milk म्हणजे एक्झॅक्टली काय? सी, आईच्या दुधात काय असतं? कॅल्शियम असतं, B12 असतं, अँटीबॉडीज असतात, व्हायटमिन D असतं आणि बेसिकली दूध हे एक महत्त्वाचं कॉम्पोनंट असतं. सो एक्झॅक्टली ह्याचीच एक आर्टिफिशियल कॉपी म्हणजे formula milk. जर आईचं दूध अवेलेबल नसेल तर आईच्या दुधाचा सर्वात जवळपास मॅच होणारं जर दुसरं दूध असेल तर ते formula milk आहे. formula milk म्हणजे गाईचं जे दूध असतं त्याच्यावरती प्रोसेस करून त्याची पावडर फॉर्ममध्ये कन्व्हर्जन करून हे जे काही न्यूट्रियंट्स मी बोलले ना की ज्याची बाळाला गरज असते, फॅट्स म्हणा, एनर्जी म्हणा, प्रोटीन म्हणा आणि सगळे बाकीचे कॉम्पोनंट्स, हे सगळे त्या पावडरमध्ये टाकले जातात आर्टिफिशियली. म्हणजे formula milk हे न्यूट्रिशनली एकदम परफेक्ट कॉम्बिनेशनवर आहे ज्याची बाळाला गरज आहे. इनफॅक्ट आईचं दूध आहे तेवढं परफेक्ट कॉम्बिनेशनला नसेल. म्हणजे समजून घ्यायचं, माझ्या बॉडीतच कॅल्शियम कमी आहे तर मी त्या बाळाला देणाऱ्या दुधात जास्त कॅल्शियम कुठून आणणार? तर तो जो एक फरक आहे ना तो 100% आहे formula milk आणि आईच्या दुधामध्ये. आईचं दूध हे अलाईव्ह मिल्क असतं. अलाईव्ह मिल्क म्हणजे काय? माझं बाळ आज 40 दिवसाचं आहे, ते माझ्या बाळाला पाहिजे तसं दूध बनवते. माझं बाळ मोठं झालं तर माझं दूध पण बदलतंय. इनफॅक्ट दर 8 दिवसांनी आईच्या दुधाचं कॉम्पोजिशन बदलतं. बाळ आजारी असेल तर आईच्या दुधाचं कॉम्पोजिशन बदलतं. बाळाला ताप आलाय तर कॉम्पोजिशन बदलतं. आईला ताप आलाय किंवा आई आजारी आहे तरी बाळाला जे दूध जातं त्याचं कॉम्पोजिशन बदलतं. म्हणजे आईचं दूध हे बदलणारं दूध आहे, त्याचं कॉम्पोजिशन हे बाळाबरोबर बदलतं, बाळाच्या रिक्वायरमेंटनुसार बदलतं. formula milk तसं काही बदलत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आईचं दूध जे असतं त्याची क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्हीही बदलते. म्हणजे आईचं दूध हे पुढच्या भागात जे असतं, जे जास्त कॅलरीजवालं असतं, जास्त साखरमय असतं, जास्त एनर्जी देणारं असतं, आणि ब्रेस्टच्या मागच्या भागाला जो दूध असतो त्याच्यात खूप सारी प्रथिनं असतात, म्हणजे प्रोटीन असतं, फॅट असतं, वजन वाढवणारं दूध असतं आणि बाळाच्या सकिंगच्या रिफ्लेक्सच्या हिशोबाने ते दूध रिलीज होत जातं.
तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, आईच्या दुधामध्ये अँटीबॉडीज असतात. अँटीबॉडीज म्हणजे काय? माझ्या बॉडीत फायटिंग मेकॅनिझम किंवा आपण ज्याला इम्युनिटी म्हणतो की मला एखादा आजारपण होऊ नये किंवा मी आजारी पडू नये म्हणून माझ्या बॉडीत अँटीबॉडीज असतात. तर आईच्या दुधाच्या एक चमचा आईच्या दुधामध्ये, सो एक चमचा जो असतो आपला पोहे खायचा, तर एक चमचा दुधामध्ये 3.5 लाख अँटीबॉडीज असतात. म्हणून ते दूध जिवंत दूध आहे आणि ते बाळाला आजारी नाही पडू देत, बाळाला सिक्युरिटी देतं, बाळाला टच देतं, म्हणून बाळासाठी इनॉर्मस फायदे आहेत आईच्या दुधाचे. फॉर्म्युला मिल्कमध्ये अँटीबॉडीज नसतातच, म्हणून फॉर्म्युला मिल्क जास्त चांगलं आहे का हे तुम्हाला विचार करायची गरज आहे. इनफॅक्ट तुम्हाला माहिती आहे की फॉर्म्युला मिल्कची ॲड तुम्ही कधी नाही बघणार. थिएटरमध्ये ॲड बघितली आहे, टीव्हीवरती ॲड बघितली, असं कधीही होणार नाही. इनफॅक्ट फॉर्म्युला मिल्क ही इतकी मोठी इंडस्ट्री आहे, ती लोक प्रॉपर गायनॅक्सना टॅप करतात. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये तुम्ही ॲडमिट झाल्यावर कंपल्सरी पावडरचा डब्बा घ्यायला लागतो. तुम्ही कोणत्याही डॉक्टरला सांगितलं माझ्या बाळाचं वजन नाही वाढत आहे, माझं बाळ खूप रडतं आहे, येऊन तुमचा दूध सप्लाय चेक करून तुम्हाला दूध वाढवण्यासाठी टेक्निक सांगण्याच्या पलीकडे सगळीजणं तुम्हाला formula milk लिहून देत आहे. आणि formula milk लिहून द्यायच्या पलीकडे आपण सुरू करतो दिवसातून एकदा आणि हळूहळू हळूहळू ते formula milk वाढत जातं आणि कित्येक वेळा आईचं दूध कमी किंवा नाहीच्या बरोबर असतं आणि formula milk खूप जास्त वाढतं. पण आपल्याला कोणी हे गाईडच करत नाही आहे की एक चमचा आईच्या दुधाचं पण महत्त्व किती जास्त आहे. आईचं दूध हे नुसतं खाऊन पिऊन नाही वाढणार आहे. आईचं दूध वाढायला डिमांड सप्लाय मेकॅनिझमच सेट करावा लागतो. तुम्हाला ब्रेस्टवरती डिमांड सेट करावी लागते, तेव्हाच तुमचा सप्लाय वाढतो आणि जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे नाही जाऊ शकत. म्हणून formula milk हे द्यायचं की नाही द्यायचं आणि कोणी द्यायचं, खूप सिम्पलसी गोष्ट आहे. जर काही कारणाने आई त्या कंडिशनमध्ये नसेल जेव्हा बाळाला आईचं दूध देऊ शकते ती, तेव्हा बाळाला formula milk देणं महत्त्वाचं आहे. तुम्ही बाळाला उपाशी नाही ठेवू शकत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जसं काही कारणाने बाळाला लिपकट असतो, लिपटाय असतो, टंगटाय असतो की बाळ सकच करू शकत नाही आहे, तेव्हा बाळाला फॉर्म्युला लागू शकतो. आयडियली याची गरजच पडत नाही, तुम्ही आईचं दूध काढून बाळाला देऊ शकता. पण यस, फर्स्ट 1-2 दिवस जेव्हा आईचं दूध पण अवेलेबल नसेल काही कारणाने, तेव्हा formula milk becomes the best option. से काही कारणाने ब्रेस्ट फिडिंग खूप व्यवस्थित चाललं आहे पण बाळाचं वजनच वाढत नाही किंवा स्टॅटिक आहे, यस, तेव्हा 8-10 दिवसासाठी दिवसभरातून दोनदा बाळाला formula milk देऊन बाळाचं वजन नॉर्मल आणणं, म्हणून आईच्या दुधाच्या सप्लायवरती काम करून ते नॉर्मल आणणं आणि मग पुढे घेऊन जाणं, it's very good. पण प्रॉब्लेम काय होतोय, आपण दिवसातून एकदा म्हणून formula milk चालू करतो आणि मग दुध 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 दूध वाढतच चाललंय.
म्हणून formula milk हे कोणी द्यायचं हे फार जास्त महत्त्वाचं. सो हे खूप जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही समजून घ्या, एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही सुरू करताय तेव्हा तुमच्या डोक्यात काय टार्गेट आहे. हे तुम्हाला आता आयुष्यभरच द्यायचं आहे बाळाला का तुम्ही हे थांबवणार आहात? जर थांबवणार आहात तर तुमचा प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे? म्हणजे मला खूप साऱ्या आया असं म्हणतात की मला ना खूप गिल्टी फील होतं जेव्हा मी बाळाला formula milk देते. पण माझा प्रश्न हाच असतो की तुम्हाला गिल्टी फील नाही होण्यासाठी तुम्ही काय केलं? म्हणून formula milk बाळाला का द्यायचं असतं आणि कधी द्यायचं असतं हे जाणून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन महत्त्वाची वाटली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा की तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ कसा वाटला. Have a great time. Take care. Bye bye.